इथे लाईव्ह मध्ये चालू करत आहे, कशी चालू करणार संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे ही मशीन इथे चालू झालेली आहे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पॉवर वीडर घ्यायचे आहे, नेमके कोणते घ्यायचे, किंमत काय असणार, सबसिडी काय असणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. एका घंट्यासाठी तुम्हाला 800 ते 900 ml पेट्रोल हे लागणार आहे आणि डिझेल पण 800 ते 900 एका घंट्याला तुम्हाला हे लागणार आहे.
बरोबर बरोबर.
त्या येथे संपूर्ण येथे वखर लाईव्ह मध्ये सुरू आहे. जमीन इतकी ओली असून सुद्धा माती बघा किती काढत आहे अशी
पूर्ण तण निघलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण तण निघलेलं आहे.
आणि जमीन सुद्धा येथे ओली आहे.
हे बघा. आणि
जमीन ओली असून सुद्धा येथे तण निघालं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पॉवर वीडर घ्यायचे आहे, नेमके कोणते घ्यायचे, किंमत काय असणार, सबसिडी काय असणार, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर पॉवर वीडर घ्यायचा विचार करणार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण तुमच्या मनामध्ये असलेले संपूर्ण power weeder विषयी प्रश्न या व्हिडिओमध्ये सुटणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार
तर आपण जे हे पॉवर वीडर बघत आहे तर हे D955 हे पॉवर वीडर आहे.
जी. 55 बरोबर
तर शेतकरी भरपूर या क्षेत्रात नवीन आहे, त्यांना पॉवर वीडर हे घ्यायचे असतात, परंतु आता एवढे व्हिडिओ आहे की शेतकरी पूर्ण कन्फ्यूज होतात, कोणतं घ्यायचं काय घ्यायचं, आणि ते घेतल्यानंतर ते पछतावा करतात आणि त्यांचा पैसा हा गेलेला असतो.
जी, बरोबर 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 बरोबर
तर या व्हिडिओमधून शेतकऱ्यांच्या मनामध्ये असलेले जे प्रश्न आहे तर हे संपूर्ण प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमधून शेतकऱ्यांना द्यायचं आहे.
जी, बिलकुल सर, बिलकुल बिलकुल
तर आपण इथे सुरुवात करूया की नेमकं हे जे यंत्र आहे, कारण हे सध्याचं नवीन लॉन्चिंग झालेलं आहे, बाकी कंपन्यापेक्षा आणि याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, किमतीमध्ये पण फरक आहे आणि वैशिष्ट्य तर सांगूच नका एवढे आहे.
बरोबर सर, बिलकुल <laughs> बरोबर
तर आता शेतकऱ्याला या पॉवर वीडर विषयी आपल्याला वैशिष्ट्य सांगायचे आहे, तर आपण सर सुरुवात करूया.
जी, बिलकुल. शेतकरी मित्रांनो नमस्कार, माझं नाव सौरभ आहे, डी फार्म टूल्स नागपूरमधून मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, हा जो तुम्ही मॉडेल बघून राहिले D955 10 HPचा आहे. कामा कंपनीचं याच्यामध्ये इंजन लागलेलं आहे. 2 फॉरवर्ड गिअर आणि एक रिव्हर्स गिअरमध्ये हा राहते. आणि मी जर तुम्हाला दाखवलं की आता हे बघा, आता याच्यामध्ये इथे इनग्रेव्ड राहते, गोंदलेलं राहते. 186 FA हा याचा इंजनचा मॉडेल नंबर आहे आणि हा बरोबर 10 HPचा ओरिजिनल कामाचं याच्यामध्ये आपण इंजन लावलेलं आहे.
इंजिन लावलेलं आहे.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे म्हटलं की विडर कोणता घ्यायचं, विडर कोणतं घ्यायचं, कोणतं आपण घ्यायला पाहिजे, तर आपल्याकडे पेट्रोलवाली आहे आणि डिझेलवाली आहे. आमच्याकडे आधी डिझेलवाले नव्हते, पण आता आम्ही डिझेलवाले, सर तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून हा आम्ही डिझेलचा power weeder launch करून राहिलो.
हा, आता नवीन लॉन्च झालेला आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल, हा लॉन्च झालेला आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा माझ्याकडे दोन मॉडेल आहे. दोन मॉडेलमध्ये कोणते? हा जो मॉडेल आहे याच्यामध्ये दोन फॉरवर्ड गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. दुसरा जो मॉडेल आहे सेम आहे पण तो 12 HP आहे, 188 FA त्याचा तो सिरियल नंबर आहे इंजिनचा आणि त्याच्यामध्ये 3 फॉरवर्ड गिअर आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे, म्हणजे टोटल 4 गिअर आहे त्याच्यामध्ये.
4 गिअर.
ठीक आहे. आणि जर कोणत्या शेतकरी मित्रांचा नाही घ्यायची आहे डिझेलची मशीन, त्यांना पेट्रोलची पाहिजे, तर आपण व्हिडिओमध्ये समोर दाखवूया की आपल्याकडे पेट्रोलचा कोणता मॉडेल आहे आणि तो कशा प्रकारे वगैरे काम करतो.
ओके.
आणि नवीन वस्तू काय आहे आपल्याकडे, आधीच्या व्हिडिओमध्ये आधी जे आपले वखर होते ते नॉर्मल वखर होते, पण आता हा जो मित्रांनो हा वखर दिसून राहिला हा पॉवर वखर आहे.
हा.
हा जो वखर आहे डायरेक्ट मशीनला मागे अटॅच करून आपण याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, हा जो पॉवर वखर आहे याच्यामध्ये आपण 2 फुटाची पास लावलेली आहे. करंट सेव्ह करता येते, हे बघा इथे होल दिले आहे. करंट सेव्ह म्हणजे काय, पासाचे जे डायरेक्शन आहे खाली वर करून तुम्ही हे करू शकता, माती काढू शकता. आणि हे बघा हे एकदम इझी आहे, याच्याने तुम्ही वखराची माती किती काढायची आहे, पास किती खाली लावायची आहे, काय लावायची आहे, हे तुम्ही आपल्या हिशोबाने याला म्हणजे हे करू शकता. सॉलिड टायर दिलेले आहे आपण याला. आणि याच्या हा जो वखर आहे मित्रांनो पूर्ण ऍडजस्टेबल आहे. वखराची पास पासून त्याला खाली वर किती करायचे, करंट शेव किती करायचं हे सर्व आपण याच्यामध्ये करू शकतो. आणि हा जेव्हा आपण वखर चालवतो मशीनवर, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं व्हायब्रेशन राहत नाही, कोणत्याही प्रकारचा आपल्याला चालवायला त्रास होत नाही. खूप चांगल्या प्रकारे हा वखर मशीनला लावून आपण काम करू शकतो. मी तुम्हाला डेमोमध्ये दाखवणार की हा कशा प्रकारे काम करते.
शेतकरी मित्रांनो बघा, ही जी सिस्टीम आहे तर ही सिस्टीम कोणत्याही कंपनीकडे उपलब्ध नाही. शेतकऱ्यांना ही दाखवा, ही जी आहे ही सिस्टीम कोणत्याहीकडे उपलब्ध नाही, कोणत्याच कंपनीकडे. तर यांचं हे प्रथम प्रयोग आहे आणि हा इथे सक्सेस झालेला आहे. तुम्हाला लाईव्ह मध्ये इथून माती किती निघणार संपूर्ण इथे दाखवणार आहे. कारण मशीन घेतल्यावर फसवणूक होण्यापेक्षा लाईव्ह मध्ये बघून जर मशीन घेतली तर तुमचा तिथे फायदा चांगला होतो. आणि त्याच्यासाठीच ही डी फार्म कंपनी आपली इथे तयार झालेली आहे की शेतकऱ्यांची फसवणूक करत नाही. बाकी कंपन्यापेक्षा ही कंपनी मला खूप वेगळी वाटली, त्याच्यामुळे आपण दुसऱ्यांदा इथे व्हिडिओ बनवण्यासाठी आलो, जेणेकरून शेतकऱ्यांची जी होणारी फसवणूक आहे हे इथे टाळल्या जाईल. तर आपल्याला सर हे लाईव्ह मध्ये शेतकऱ्यांना आपल्याला चालू करून दाखवायचं आहे आता.
जी सर, बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर बघा इथे लाईव्ह मध्ये चालू करत आहे, कशी चालू करणार संपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे ही मशीन इथे चालू झालेली आहे. महत्वाचं म्हणजे इथे जे शेत आहे तर शेतामध्ये पाणी झालेलं आहे अर्ध्या तासा अगोदरच, आणि आता इथे वखर पण चालू करत आहे. बघू शकता आता शेतकऱ्यांना पूर्ण दाखवा. पाहू शकता इथे संपूर्ण इथे वखर लाईव्ह मध्ये सुरू आहे. जमीन इतकी ओली असून सुद्धा माती बघा किती काढत आहे. अशी मशीन कोणत्याही कंपनीकडे उपलब्ध नाही. बघा आता तण सुद्धा जबरदस्त इथे निघत आहे. बघा तण बघू शकता.
ठीक आहे सर. तर बघा, आता आपण इथून वखरा चालवत आणलेला आहे आणि तुम्ही तण पाहू शकता आता.
हे बघा, पूर्ण तण निघलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण तण निघलेलं आहे.
आणि जमीन सुद्धा येथे ओली आहे.
हे बघा, आणि
जमीन ओली असून सुद्धा येथे तण निघालं म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय आहे की आपला जो इथे लाईव्ह मध्ये घेतलेला आहे, बघा इथे पूर्ण तण इथे निघालेला आहे. मशीनचं चालू पण सुद्धा करून दाखवलेली आहे. परंतु आता प्रश्न असा येतो, शेतकऱ्यांना मशीन दाखवा, प्रश्न असा येतो की तुम्हाला जर ही 10 HP ची मशीन सर, ही 10 HP, हा तर हे 10 HP ची जर मशीन लागली नाही, कारण शेतकऱ्यांचा बजेट जर कमी असेल, हे आहे याची प्राइस आहे 80,000 रुपये, तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार आहे.
बरोबर सर, बरोबर, 10 HP.
तर ते कसं तुम्हाला समोर सांगतोच, म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ जर पाहून जर त्यांना फोन केला तर तुम्हाला डिस्काउंट पण मिळणार. परंतु तुम्हाला जर 10 HP ची लागली नाही तर याच्यापेक्षा कमी किमती सुद्धा आपल्यासाठी मशीन डी फार्म टूल्स या कंपनीने आपल्याला दिलेली आहे. सर, आपण या मशीनचं अजून काही वैशिष्ट्य शेतकऱ्यांना सांगू शकता सर?
जी बिलकुल सर. बघा मित्रांनो, ही जी मशीन आहे याच्यामध्ये ॲडजस्टेबल फेंडर आहे. ॲडजस्टेबल फेंडर म्हणजे काय, हे जे टपरं असतात त्याला आपण आणखी अटॅच करू शकतो. जेव्हा आपण रोटावेटर चालवतो ते आपली माती आपल्या अंगावर उडायला नको म्हणून आपण फेंडर सुद्धा याच्यामध्ये लावतो. आणि याच्यामध्ये लाईट दिलेले आहे. आपण जर घरून जर बाहेर यायचं आहे किंवा घरून शेतात यायचं आहे त्याकरिता तो लाईट LED light आहे, 4-4 LED light याच्यामध्ये दिलेले आहे. आणि मित्रांनो, हे मशीन दोन प्रकारे स्टार्ट होतात. एक तर सेल्फनी, सेल्फ म्हणजे चाबी लावली आहे, चाबी लावून जर तुम्ही सेल्फ मारा डायरेक्ट स्टार्ट होईल, नाही तर मग रस्सीनी. जर कधी बॅटरी डाऊन झाली तर तुम्ही रस्सीनी देखील याला चालू करू शकता.
हो, तर आपण या मशीनबद्दल लाईव्ह डेमो इथे घेतलेला आहे आणि हा वखरचं थोडं मला खूप बढिया वाटलं. शेतकऱ्यांना वखर दाखवून द्या एक वेळा.
जी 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 सर, बिलकुल.
ही वखरची जे सेटल आहे किंवा हे जे ऍडजस्टमेंट आहे हे मला खूप अशी आवडलेली आहे, कारण भरपूर शेतकऱ्याला बाकी पॉवर वीडरमध्ये ही सिस्टीम भेटत नाही, परंतु येथे ह्या डी फार्म टूल्स या कंपनीने शेतकऱ्यांना ही दिलेली आहे.
जी
सर, आता राहिला प्रश्न सर हिचा प्राईसचा, कारण शेतकऱ्याला महत्वाचं असते ते म्हणजे शेतकऱ्यांना प्राईस, तर तुम्ही प्राईसबद्दल थोडं आपण शेतकऱ्यांना सांगूया सर.
जी बिलकुल बिलकुल सर. बघा मित्रांनो, प्राइस तर तुम्हाला मी खूप चांगली प्राइस देईल याची मला पूर्ण खात्री आहे, पण मशीन सोबत काय काय येईल त्या प्राइसमध्ये मी सर्वात आधी ते सांगतो.
हां, हे महत्वाचं सर.
बघा, सर्वात आधी तर ही पूर्ण मशीन येईल कंप्लीट लाईट सोबत, आणि जे चाकं येईल रबरी चाकं, ते 4-8चे चाकं येतात हा साईज. पण ह्या मॉडेलमध्ये मित्रांनो तुम्हाला मोठे चाकं येईल, 5-12चे चाकं येईल, मी ते तुम्हाला दाखवील समोर व्हिडिओमध्ये. आणि चाकं रबरी चाकं येईल 5-12ची. त्याच्यानंतर इझी टर्निंग एक्सेल येईल.
हां,
आता इझी टर्निंग एक्सेल म्हणजे काय, चाकं मोठे असल्या कारणाने ना टर्निंग करायला भरपूर त्रास होतो रबरी चक्क्यावर.
बरोबर.
इझी टर्निंग असल्यामुळे काय होते की मशीन बिलकुल जागेवर टर्न होते. त्याच्यानंतर येईल रोटावेटर. रोटावेटर 4.5 ते 5 फुटाचं रोटावेटर येईल. त्याच्यानंतर येईल ॲडजस्टेबल रेझर, जे माती लावायचं काम करेल, असे अटॅचमेंट तुम्हाला ह्या मशीन सोबत मिळेल.
ओके, तर सर अजून काही या मशीनबद्दल असेल तर ते पण सांगू शकता सर.
आणि दुसरी गोष्ट, हे जे हँडल आहे, आतापर्यंत हँडल तर फक्त खालीवर होत होतं, पण याच्यामध्ये 360 डिग्री हँडल आपण फिरू शकतो.
हां हां
हे जर मी इथून खोललं तर हँडल आपण इकडे किंवा इकडे पूर्ण असं टर्न करू शकतो, खालीवर तर करू शकतो, पण इकडे तिकडे सुद्धा आपण याला करू शकतो.
हां हां हां. ओके, तर अशा प्रकारे ही मशीनबद्दल ही माहिती होती.
बस
सर, आता आपलं सुटलं प्राइस, शेतकऱ्याला सांगितली नाही, प्राइस सांगा सर आता.
जी, बरोबर बरोबर. मित्रांनो बघा, प्राइस जे आहे ती राहील 80,000 रुपये.
हां,
80,000 रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण मशीन मिळेल, रोटावेटर मिळेल, इझी टर्निंग एक्सेल मिळेल, त्याच्यानंतर रबरी चाकं मिळेल 5 12चे आणि rotavator adjustable razor with light system, पूर्ण ही कंप्लीट मशीन मिळेल आणि तेही सेल्फ स्टार्ट, ही स्टार्ट होईल मशीन मिळेल.
ओके, सेल्फ स्टार्ट हे महत्वाचं असते सर. आणि सर याची गॅरंटी वॉरंटी काही राहील का शेतकऱ्यांसाठी असं काही अजून?
बरोबर बरोबर.
कारण शेतकरी पण कमेंट करतात काही.
जी जी जी, बिलकुल बिलकुल. 6 महिन्याची याची वॉरंटी राहील इंजन आणि गिअरबॉक्सची.
हां, ओके.
जी
तर ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती होती. तर तुमच्या शेतामध्ये जर वाल असेल, घेवडा असेल, ऊस असेल, कपाशी असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, कोणतेही वेलवर्गीय पिके असो, टमाटर असो, कारण भरपूर ठिकाणी काय होतं की वेलवर्गीय पिकामध्ये दोन ओळीत बैलजोडी चालत नाही.
बरोबर सर. नाही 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 नाही, शक्यच नाही आहे.
लाख रुपयाची बैलजोडी घरी असतात परंतु ते चालत नाही.
बरोबर बरोबर
तर त्या शेतकऱ्यांसाठी हा एक जबरदस्त जुगाड ठरणार आहे, कारण मी सुद्धा ही मशीन खरेदी करणार आहे. तर त्यासाठीच आज आपण इथे आलेलो आहे. तर तुमच्यासाठी ह्या व्हिडिओ मार्फत माहिती पोहोचवत आहे की ही मशीन तुमच्यासाठी किती फायदे ठरू शकते. तर दोन ओळीमध्ये चालवण्यासाठी जबरदस्त मशीन ही ठरणार आहे. तर तुम्हाला जर लागत असेल तर खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही अवश्य फोन करा. तुमच्या घरपोच प्रोसेस तुम्हाला मी समोर सांगणार आहे नेमकं कशा प्रकारे बोलवायची आहे. परंतु तुमचा जर बजेट नसेल आणि ही मशीन जर तुम्हाला महाग वाटत असेल तर याच्यापेक्षा एक स्वस्त मशीन आहे, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला, हे बघा, तिथे दुसरी मशीन येथे आपल्या शेतकऱ्यांसाठी डी फार्म टूल्स या कंपनीने दिलेली आहे. इथे बघा, लाईव्ह डेमो सुद्धा घेतलेला होता. ही सुद्धा मशीन इतकी जबरदस्त काम करते की संपूर्ण इथे गवत सुद्धा इथे काढलेला आहे आणि लाईव्ह मध्ये चालू करून सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. सर, या मशीनचा सुद्धा डेमो सांगा, आपण याला किंमत सुद्धा शेतकऱ्याला सांगायची आहे, परंतु तुम्ही सुरुवातीला शेतकऱ्याला डेमो द्या.
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल बिलकुल. मित्रांनो, सर्वात आधी आपण चालू करूया आणि कशी काम करते त्याच्यानंतर आपण याच्यावर बोलूया, ठीक आहे.
हा, तर बघू शकता ही मशीन आता इथे सुरू झालेली आहे. व्हायब्रेशन फ्री आहे, आवाज कमी आहे आणि पाहू शकता आता इथे मशीन सुद्धा काम करत आहे. शेतकऱ्यांना गवत किती निघाला ते सुद्धा दाखवू शकता. पहा शेतकरी मित्रांनो, जमीन ओली असून सुद्धा मशीन बघा किती काम करत आहे. बघू शकता इकडे गवत पूर्ण निघाला आहे, पाहू शकता इथे बघा, इथे जमीन ओली आहे, तुम्ही पाहू शकता चप्पल सुद्धा इतकी ओली असून पाणी झालेलं आहे, परंतु मशीन आपलं काम किती जबरदस्त करत आहे बघा. तर बघा तुम्हाला लाईव्ह डेमो इथे दिलेला आहे. बघा आता जमीन ओली आहे, आमचं चप्पल सुद्धा पाहू शकता पूर्ण पाण्याने भिजलेली असून सुद्धा ही मशीन एवढी जबरदस्त काम करत आहे.
बघा मित्रांनो,
तर तुम्ही विचार करा की मशीन किती जबरदस्त असणार. तर सर आता आपल्या मुद्द्यावर येऊया, आता याची प्राइस किती सर?
जी बरोबर. बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन मॉडेल आहे, मी मागाशी सांगितलं होतं पेट्रोल आणि डिझेल. हा जो मॉडेल आहे मित्रांनो, हा पेट्रोलवाला मॉडेल आहे आणि पेट्रोलवाल्याची जी किंमत आहे माझ्याकडे सुरुवातपासून 38,000, 38,000 इथून माझ्याकडे पेट्रोलची 7 HP ची सुरुवात आहे.
हा,
आणि हा जो मॉडेल आहे D756 HL model, याच्यामध्ये आपण लाईट दिलेला आहे, याची किंमत 54,000 रुपये आहे. आणि याच्यासोबत काय काय अटॅचमेंट येईल ते येईल, पूर्ण कंप्लीट मशीन येईल, 4 8चे टायर येईल, 2 फुटापासून 3 फुटापर्यंत ऍडजस्टेबल होणारे रोटावेटर येईल, ऍडजस्टेबल रेझर येईल जे माती लावाचं काम करते, आणि हा एक वखर येईल.
वकरील.
बरोबर.
सर, आता राहिला प्रश्न की आता आपले जे व्हिडिओ बघितले, मोठी पण मशीन बघितली, ही पण बघितली, आता माझे शेतकऱ्यांना तुम्ही आता काहीतरी डिस्काउंट द्या अशी माझी एक अपेक्षा आहे.
जी जी जी
तर तुम्ही जे शेतकरी व्हिडिओ बघतील त्यांना राहुल शिंदे या व्हिडिओ बघितला असं सांगायचं, तुम्हाला डिस्काउंट मिळेल. सर, डिस्काउंट किती देऊ शकता सर तुम्ही?
बिलकुल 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 सर. ज्या कोणा मित्रांना डिझेलवाली मशीन पाहिजे असेल किंवा पेट्रोलवाली मशीन पाहिजे असेल, इथे एक कुपन कोड लिहून येत असेल, बरोबर, किंवा बरोबर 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 दादा जे म्हणत आहे ते बरोबर,
हा, किंवा तुम्ही राहुल शिंदे जरी सांगितलं, राहुल शिंदे जरी सांगितलं तरी तुम्हाला 2000 रुपयाचा डिस्काउंट द्यावंच लागेल अशी मी अपेक्षा करतो.
बिलकुल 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 सर, देऊन देऊ, 100% डन.
सर, देणार? तर 2000 रुपयाचं डिस्काउंट हे माझ्याकडून किंवा त्यांच्याकडून म्हणा, जो आपला व्हिडिओ बघून फोन करतील त्यांना या मशीनवर.
बिलकुल बिलकुल सर, बिलकुल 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 100%.
आणि सर, मोठ्या मशीनवरती
मोठ्या मशीनवर सुद्धा 2000चं डिस्काउंट ते.
तर बघा, तुम्ही जर व्हिडिओ बघून जर त्यांना फोन केला तर तुम्हाला 2000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल. सोबत काय काय मिळणार तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली. ही सुद्धा मशीन जबरदस्त आहे, परंतु तुमचं क्षेत्र जास्त असेल आणि तुम्हाला जर एका दिवसामध्ये काम जास्त करायचं असेल तुम्ही मोठी मशीन घ्या, किंवा तुम्हाला जर कमी क्षेत्र असेल 3-4 एकर तर तुम्ही लहान मशीन घ्या.
बरोबर
परंतु भाजीपाला पीक जर असेल ना, वेलवर्गीय वगैरे, तर तुम्ही ही मशीन नक्की खरेदी करा, कारण मला मशीन खूप आवडलेली आहे. तर सर, अजून या मशीनबद्दल काही शेतकऱ्याला तुम्ही सांगू शकता?
जी. मित्रांनो, मार्केटमध्ये ज्या मशीन आहे त्या मशीनात आपल्या मशीनामध्ये फरक काय आहे, सर्वात मॅटर करते की इंजन.
हा,
इंजन याच्यामध्ये आपण रॅटो कंपनीचं वापरलेलं आहे 7 हॉर्स पॉवरचं, आणि याच्यामध्ये ऑइल बाथ फिल्टर आहे, 2 फॉरवर्ड गिअर आहे, 1 रिव्हर्स गिअर आहे, आणि त्याच्यानंतर हँडल ॲडजस्टेबल आहे, हाईटनुसार आपण हँडल ॲडजस्टेबल करू शकतो.
राईट, हा,
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण याच्यासोबत वखर फ्री देऊन राहिलो. डिझेल सोबत तर वखर फ्री येत नाही, पण ह्या पेट्रोलवालीसोबत आपण हा वखर फ्री देऊन राहिलो.
अच्छा, हा,
याच्यामध्ये सुद्धा 2 फुटाची पास लागली आहे, करंट शो सुद्धा करता येते याला, आणि आपल्या हातावर आहे आपल्याला माती किती काढायची आहे, काय काढायची आहे.
हा, बरोबर.
जेवढं तुम्ही वखर खाली दाबाल तेवढी ती माती जास्त निघत जाईल.
आणि लाईट वेट आहे.
बिलकुल बिलकुल सर, मशीन पूर्ण लाईट वेट आहे.
हा,
डिझेल थोडीशी मशीन हेवी आहे,
बरोबर,
कारण ती कामच इतक्या चांगल्या प्रकारे करते. आता तुम्ही बघितलं की इतकं शेत ओलं असून बघा किती चांगल्या प्रकारे तिने काम केलेलं आहे.
राईट. हा, मग जास्त क्षेत्र असेल तर मोठी घ्या आणि कमी असेल तर हे घेऊ शकता.
बिलकुल 100%. कमी असेल तर पेट्रोल तुम्ही घेऊ शकता.
बरोबर.
आणि जर आपण मायलेज बघितला, मायलेज किती राहील पेट्रोलचा आणि डिझेलचा, बिलकुल हा पॉईंट आपण विसरलो होतो.
हा, हे महत्वाचं.
मायलेज पेट्रोलचा आहे एका घंट्याला 800 ml ते 1 लिटर, तेही जमिनीवर डिपेंड राहते.
हा,
आणि डिझेलचा सुद्धा मायलेज तेवढाच आहे मित्रांनो, 800 ml ते 1 लिटर आपल्या जमिनीवर डिपेंड राहते.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, नेमका याचा जो ॲव्हरेज आहे तर हा किती राहणार आहे हे आपण सुटलेलं होतं. तर एका घंट्यासाठी तुम्हाला 800 ते 900 ml पेट्रोल हे लागणार आहे आणि डिझेल पण 800 ते 900 एका घंट्याला तुम्हाला हे लागणार आहे.
बरोबर सर, बरोबर.
त्यामुळे जास्त खर्च नाही. एका तासामध्ये किती क्षेत्र करू होईल सर अंदाज असा?
ते सर सर्व काही डिपेंड करते चालवण्यावाल्यावर.
बरोबर.
एका तासामध्ये 1 एकरही होते, 2 तासामध्येही 1 एकर होते, किंवा पूर्ण दिवसभर ते 1 एकर होते.
हा, म्हणजे चालणाऱ्यावर.
चालवण्यावाल्यावर आहे, तो जसा चालेल तसं तुमचं काम निघेल.
बरोबर. शेवटी हे इंजन आहे, चालवण्यावर डिपेंड आहे की तो किती फास्ट चालेल.
बरोबर
तर तुम्हाला हा एक महत्वाचा आहे, कमी पेट्रोलमध्ये जास्त काळ चालणार हे एक डी फार्म कंपनीने तयार केलेलं power weeder आहे.
बरोबर.
तर सर, आपण जी माहिती दिली तर त्याच्याबद्दल सर धन्यवाद.
जी
आपले शेतकरी तुम्हाला फोन करतीलच, कारण भरपूर शेतकऱ्यांनी जुना व्हिडिओ बघून सुद्धा मला जे शेतकरी मिळाले त्यांनी स्वतः फोन करून घेतलं पण आहे.
जी साहेब, जी साहेब, बिलकुल. बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर तुम्ही सुद्धा घ्या, जबरदस्त आहे, विश्वास ठेवा, ही यंत्र तुमची फसवणूक होणार नाही. मी सुद्धा घेणार आहे, तुम्ही सुद्धा घ्या. तर.